नमस्कार मंडळी, आज आपण चटपटा असा कॉर्न चाट तयार करूया. हा कॉर्न चाट खूप छान लागतो खायला, टेस्टी खूप लागतो. चला तर या अशा कॉर्न चाटची रेसिपी बघूया. मी इथे एक वाटी उकडलेले कॉर्न घेतलेले आहे. बघा किती छान दिसत आहे, पिवळे पिवळे. एक वाटी उकडलेले काळे चणे घेतलेले आहे. एक वाटी उकडलेले मूग घेतलेले आहे. बघा किती. आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, खूप बारीक चिरलेला आहे. एक वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो घेतलेला आहे. यामध्ये मी चाट मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठही घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपण या चाटमध्ये, या मिश्रणामध्ये मिक्स करूया. आता हे आपल्याला मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स होऊन जाईल. ह्याची सगळी भेळच झाली आहे जणू काही. हा कॉर्न चाट खूप मस्त आणि छान लागतो. तुम्ही घरी करून बघा एकदा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा झाला आहे हा मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असा कॉर्न चाट तुम्ही नक्की घरी करून बघा.